नमस्कार प्रेक्षकांनो, या सावली चिरून सावली मालिकामध्ये या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल की नवनवीन ट्विस्ट येताना दिसणार आहे आणि शेवटी या सावलीने आणि सारंगने होकारसुद्धा दिलेला आहे भैरवीसोबत काम करायला, स्पेशली सावलीने गाणं गायला. पण यासाठी भैरवीची चांगली जिरलेली आहे आणि सारंगने एक प्रकारे चांगली जिरवलेलीसुद्धा आहे. खूप मजा येते आपल्याला पाहायला. पण या सगळ्या गोष्टी जाणून घेण्याआधी तुम्ही जर अजून माझा हा Marathi Malika lover channel subscribe केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. अशाच मालिकेचे नवनवीन व्हिडिओ या चॅनलवरही तुम्हाला पाहायला मिळत राहतील. तर प्रेक्षकांनो, मालिकेमध्ये या ठिकाणी सध्या पाहायला मिळेल की इकडे सारंगने स्पष्टपणे सावलीला सांगितले असते की भैरवी विजयसोबत काम करायचं नाही आणि त्यानुसार इथे भैरवी फोनही करते सावलीला ताराचा शो आहे म्हणून, पण ती स्पष्टपणे नकार देते. जोपर्यंत सारंग या ठिकाणी परमिशन देणार नाही तोपर्यंत तुम्ही हा विषय काढू पण नका, मी काय करणार नाही काम, असं ठणकावून सांगते. तेव्हा मात्र भैरवी या ठिकाणी प्रचंड संतापते. एवढी हिंमत हिच्यात आली कुठून, पण तिचाही नाईलाज असतो, हात दगडाखाली असतो, म्हणून तिला काय जास्त सावलीला करता येत नाही. आणि तारा पण या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल की प्रचंड संतापताना इथे दिसते. ती आईला बोलते, हे काय चाललं तुझं, तारीख एवढी जवळ आली, आजचे सगळे प्रोग्राम्स हळूहळू तू कॅन्सल केली, माझ्या याची काय तुला काळजी आहे की नाही? तेव्हा या ठिकाणी भैरवी पण भडकते आणि बोलते की तुझं चाललंय तरी काय, तुझ्या करिअर आहे ना, मग तू तरी स्वतः कधीतरी काळजी घे, स्वतः पण काहीतरी मॅनेज कर. तेव्हा आत्तापर्यंत तू मला माझ्या मनाने जगून दिलं आहे का, ते आत्ता जगू, कायम तूच माझ्या बाबतीत निर्णय घेतला आहे, प्रत्येक गोष्टीचं सोल्युशन, प्रत्येक गोष्टी ज्या काय आहे फक्त तूच आत्तापर्यंत मॅनेज करत आली, त्याच्यामुळे यापुढेही तू मॅनेज करशील असं वाटलं. एवढं जवळ माझी डेट आली कॉन्सर्टची, पण अजून तू काय या ठिकाणी काहीच करेना. त्या सावलीने परत नकार दिला का काम करायला, काय मग असं कसं चालेल, तुझ्या पोरीचं वाटोळं होईल, असंही ती या ठिकाणी इथे बोलताना आपल्याला दिसते. तेव्हा भैरवी पण थोडंसं टेन्शन घेताना इथे दिसत आहे. आणि इथे दुसरीकडे या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल की ती मग इथे सारंगला फोन करताना आपल्याला दिसते. सारंग इथे काहीतरी महत्त्वाच्या कामात असतो आणि इथे हा सखदेव जिथं जे काही कामाला इथे त्याला जॉईन केलं असतं सारंगने, सकाळी आलेल्या विठ्ठलाचं या ठिकाणी भक्तिसंगीत गातो आणि खूप छानपैकी सगळेजण खूप खुश होतात. परंतु या ऐश्वर्याच्या बाजूने ज्या काही गोष्टी असतात, जे काही लोकं असतात ते मात्र तोंड फुगून बसलेले असतात. आणि हे सगळं झाल्यानंतर भजन या ठिकाणी सगळेजण जयघोष करून विठ्ठलाच्या नामाचा हात जोडून कामाला सुरुवात करतात. तेव्हा काहीजण खूप खुश होतात. सारंग तिथे येतो, पाया पडतो.
खरंच खूप छान काम केलं, खूप छान वाटलं तुझं हे ऐकून, चला आता कामाला लागूया असं बोलताना सुद्धा या ठिकाणी इथे आपल्याला दिसत आहे. आणि नंतर तो केबिनमध्ये जातो आणि केबिनमध्ये गेल्यानंतर तुम्हाला पाहायला मिळेल की या सावलीचा तेवढाच फोन येतो. हा बघतो, याला माहिती की ही कशासाठी फोन करते म्हणून तो फोन कट करतो. माझा हिने फोन कट केलाच कसा म्हणून ती परत एकदा फोन करते. पण आता सारंगला वाटतं काय महत्त्वाचं असेल की काय म्हणून तो फोन उचलतो. तेव्हा ऐक ना सारंग, खूप दिवस झाले मी सावलीशी बोलले नाही, माझ्या पोरीशी बोलले नाही, मला खूप आठवण येते. एक काम करते का, तू वेळ काढून तुम्ही आमच्या घरी जेवायला याल का, खूप चांगलं होईल. तेव्हा हा बोलतो, मला माहिती आहे भैरव वजे तुम्हाला का फोन केला आणि कशासाठी तुम्ही या ठिकाणी माझ्याशी बोलतायत, पण मी सध्या खूप कामात आहे, खूप बिझी आहे, माझ्याकडे वेळ नाही आहे. आणि या ठिकाणी तो फोन ठेवताना इथे आपल्याला दिसतोय. भैरवी प्रचंड संतापताना दिसते, पण काही व्यक्त मात्र तिला नाईलाजाने करता येत नाही. तिचे हात दगडाखाली असल्याने ती इथे शांत बसताना दिसते. आणि ते दुसरीकडे तुम्हाला पाहायला मिळेल की इथे सावली किचनमध्ये काम करताना दिसते आणि काम करत असताना ती मग सखदेवला फोनसुद्धा या ठिकाणी करताना दिसते आणि विचारते काय काम कसं वगैरे सगळं चाललंय, सगळं ठीक ना? तेव्हा सखदेव बोलतो, हो सगळं काय ठीक आहे, सारंग सरांनी मला काम कसं करायचं काय नाही ना या सगळ्या विषयी खूप छान पद्धतीने समजून सांगितलं आहे असं उत्तर देताना तो आपल्याला दिसतोय. आणि पुढे या ठिकाणी पुढे तुम्हाला पाहायला मिळेल की भैरवीला कळत नाही काय करावं म्हणून मग इथे दुसरीकडे तुम्हाला पाहायला मिळेल सगळेजण खूप छानपैकी हॉलमध्ये गप्पा तिलोमन त्याच्या घरी मारत बसतात आणि जुने किस्से जे काही लहानपणाचे असतात बाकी सगळ्या गोष्टी इथे निघताना दिसतात. खूप छान आनंदाचं वातावरण या ठिकाणी आपल्याला दिसतंय. परंतु या सगळ्या गोष्टी होत असताना ही तारा आणि भैरवी त्या ठिकाणी आपल्याला येताना दिसते. त्यानंतर सॉरी सॉरी म्हणून ती उठत येते, तुझा मिस कॉल या ठिकाणी मी पाहिलं, परंतु खूप दिवसांनी आम्ही गप्पा मारत होतो ना, मी तुला नंतर फोन करणार होते, काही महत्त्वाचं काम होतं का? तेव्हा हो थोडंसं महत्त्वाचं काम होतं असं या ठिकाणी भैरवी बोलते. सांग ना काय करू शकते मी? तेव्हा आहे महत्त्वाचं काम, सावलीविषयीच आहे. तेव्हा बोल ना काय झालं, याने पोरीने परत काय गोळ घालून ठेवला का? गोळ खरं घातलाय खरा, हा झालाय खरा, तुला माहिती ताराला ही सावली खूप चांगला असेस करते आणि आधीपासून खूप त्यांची सवयच मला झाली, त्याच्यामुळे या ठिकाणी माझं काम होतं. खूप दिवस झाले सावली आमच्यासोबत काम करत नाही ना, तर मग करावं तिने काम, काय हरकत आहे, माझं काय परमिशनचे नाही, मागच्या वेळेस ना तू परमिशन दिली होती म्हणून सगळ्या गोष्टी झाल्या होत्या. तेव्हा ही ऐश्वर्या म्हणते एक मिनिट, त्याने कधी परमिशन दिली? त्यांनी खरं तर परमिशन सारंगने दिली. तेव्हा सारंगने परमिशन दिली काय आणि या ठिकाणी तू परमिशन दिली काय तुला, तर मग सगळ्या गोष्टी एकच आहे ना. तेव्हा नाही, थोडीशी गफलत होते, मी घरातल्या गोष्टी सगळ्या मॅनेज करते, घरातल्या गोष्टींचे सगळे अधिकार आहे आणि या ठिकाणी या पोरीला मी घरातले मानतच नाही असं बोलताना या ठिकाणी दिसत. या पोरीला काम करायचं तर करावे, नाही करायचं तर नको करावं. तेव्हा या ठिकाणी या सारंगचा भाऊ पण बोलतो, काय झालं, आधी तू परमिशन दिली, आता नकार देतोय, नक्की मला काय चालायचं आहे? आणि सावलीला पण बोलतो, तुला काम करायचं तर कर, नाही करायचं तर नको करू, काय हरकत नाही, तसं सांग. तेव्हा सारंग बोलतो, या ठिकाणी सावलीला मी कामासाठी का नकार दिला ना हे तुम्हाला माहीत नाही, पण या ठिकाणी भैरवी वैजला खूप चांगल्या पद्धतीने माहिती आहे असं सुद्धा या ठिकाणी सारंग सगळ्यांना सांगताना इथे आपल्याला शेवटी दिसतोय. आणि इथे या ठिकाणी दुसरीकडे तुम्हाला काही वेळापूर्वी झालेलं असतं की या ठिकाणी जी माणसं असतात ऐश्वर्याच्या बाजूने काम करणारे ती या ठिकाणी सखदेवला भेटतात. ते खूप घाबरलेले असतात, यांनी चोरी पकडलेली असते. त्यानंतर ते बोलतात, ऐश्वर्या मॅडम आले होते सकाळी, आम्हाला खूप झापलं, आमची चुकी आम्हाला दाखवून दिली, खूप झापलं, खरंच तुमच्याकडून मग हात जोडून माफी मागतो, आमची चूक झाली आणि ती आम्हाला दाखवून दिली. तेव्हा नाही, मी फक्त निमित्त मात्र आहे, माझं काम आहे ते मी केलं, पण यापुढे खूप जोमाने काम करा असं सांगितलेलं सखदेवनी या ठिकाणी त्यांना दिसते. त्यानंतर त्यांना तर हा काय येडा आहे, थोडंसं आम्ही काय बोललो की लगेच फसला आणि बाहेर आल्यानंतर तो बोलतो, अरे हा सखदेव तो खूप भोळा माणूस आहे, खूप चांगला माणूस आहे. तेव्हा ऐश्वर्या भडकते, त्याचं कौतुक करायला आणि ऐकायला मी फोन नाही केला आहे. तेव्हा बोला ना मॅडम, तेव्हा सगळं काम चोख झालं पाहिजे आणि बऱ्याच गोष्टी या ठिकाणी ती सांगतानासुद्धा इथे आपल्याला दिसते काय करायचं काय नाही आणि बऱ्याच गोष्टी त्याला समजून सांगताना दिसते. आपलं काम चोख झालं पाहिजे, त्याच्याकडे नीट लक्ष द्या. तेव्हा हो मॅम, होईल तसंच, आणि तो फसायला पाहिजे, फसतोच असं बोलताना सुद्धा दिसते. तेव्हा ही मी विचारते, नक्की तुझ्या मनात आहे तरी काय, नक्की काय चाललंय? मी एकदा फुल प्रूफ प्लॅन केला ना तर तो प्लॅन यशस्वी होतोच, आता भयंकर अडकणार हा शकतो असंही बोलताना या ठिकाणी दिसतं. आणि मग घरी इथे आलेले असतात. आणि इथे दुसरीकडे तुम्हाला पाहायला मिळेल की इथे ही भैरवी याचं सारंगचं सगळं ऐकते, तुला तुम्हाला कळत नाही काय हे सारंग बोलतोय, बाकीच्या नाही समजत नाही नक्की काय असं झाले की सारंगने सावलीला आधी परमिशन दिली, परंतु त्यानंतर परमिशनसाठी स्पष्टपणे या ठिकाणी नकार देताना दिसतो. तेव्हा ती तिला तुम्हाला विचारते, सा भैरवी काय झालं असं की सारंगने परमिशन नाकारले? तेव्हा ती बोलते, काही खरं गोष्टी झाल्या त्याच्यामुळे मी या ठिकाणी सावलीला ओरडले. आता आईवडिलांचा एवढा पण हक्क नाही राहिला की मुलांना ओरडू नये म्हणून. तू आता की प्रेमापोटी किती बोलते ना, सगळ्यांना ओरडते हक्काने, मग त्याच पद्धतीने मी जर सावलीला ओरडले, माझ्या मुलाला ओरडले तर काय चुकीचे आहे असं सुद्धा ती तिलोत्तमाला सांगताना आपल्याला दिसत आहे. त्यानंतर मग सारंग ज्या काही गोष्टी आहे लेटरमध्ये सांगितलं असं सारंगशी बोलायचे नाही अशी अड घातली, असं बरंच काही तो उकरून काढून सगळ्या गोष्टी सविस्तर सांगताना दिसतो. आणि त्यानंतर या ठिकाणी प्लीज विनंती करते भैरवी, नाईलाज असतो, तिची इच्छा नसते, म्हटलं मला खूप शिव्या देत असते, पण तारासाठी ती मदत मागत असते, काहीतरी नाटकी करत असते आणि सगळ्या गोष्टी सगळं संभाषण झाल्यानंतर शेवटी सारंग बोलतो, ठीक आहे मी परमिशन देऊ शकतो पण माझी एक अट आहे. तेव्हा तू बोलतो काय अट आहे? सगळं मान्य, तू या सावलीची माफी मागावी हात जोडून. तेव्हा हिला खूप मोठा धक्का बसतो. तिलोत्तमा पण भडकते, हे काय बोलतोय सारंग, ही आणि या पोरीची माफी मागणार शक्यच नाही, असं करणार नाही, असं होऊ शकत नाही, असं बरंच या ठिकाणी ते बोलताना सुद्धा इथे दिसते. परंतु भैरवीचा नाईलाज असतो, तिचा ऑप्शन नसतो, म्हणून ती मग माफी मागायचं ठरवतं. तिला बोलते जे काही चुकीचं झालं, ज्या काही गोष्टी आल्या आईवडिलांच्या नात्याने आम्ही सगळ्या गोष्टी केल्या, पण तरीसुद्धा सारंगला या सगळ्या गोष्टीचं खूप वाईट वाटले, मी तुझे हात जोडून माफी मागते, पुन्हा अशी चूक होणार नाही, असं कधीच आम्ही करणार नाही. बरंच ती हात जोडून रडगाणं करून नाटकी करताना सुद्धा दिसते आणि सावलीला इमोशनलसुद्धा करताना दिसते. आणि त्यानंतर इथे सावली ठीक आहे मी तुमच्यासोबत काम करायला तयार आहे असं सांगताना सुद्धा या ठिकाणी ते आपल्याला दिसते. पुन्हा एकदा या भैरवीच्या जाळ्यात सारंगसोबत ही सावलीसुद्धा अडकलेली दिसते आणि कामाची परत परमिशनसुद्धा सारंग देताना दिसतो. त्याच्यामुळे आता पा मालिकेत सावलीची जणू सावली मालिकेत या ठिकाणी अजून आपल्याला काय काय पाहायला मिळतं आणि अशाच मालिकेचे नवनवीन प्रोमो रिव्ह्यू आणि अपडेट जर तुम्हाला पाहिजे असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवू शकता. धन्यवाद.